बघा, एका समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनाची माप 3x वजा 2 अंश आणि 50 वजा एक्स अंश अशी आहे, तर त्या चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, लक्ष द्या. समांतरभुज चौकोन म्हणजे काय? तर ज्या चौकोनातील परस्पर विरुद्ध असलेल्या भुजा ह्या सारख्या अंतरावर असतात. लक्ष द्या. समांतरभुज चौकोन, लक्ष द्या. हा एक समांतरभुज चौकोन आहे. उदाहरणार्थ याची नावं ए, बी, सी आणि डी. हा समांतरभुज चौकोन आहे. या चौकोनाच्या सम्मुख कोनांची माप, सम्मुख म्हणजे परस्पर विरुद्ध असलेले कोन, या चौकोनाच्या सम्मुख कोनांची माप लक्ष द्या. 3x वजा 2 अंश आणि 50, लेकरांनो लक्ष द्या, आणि 50 वजा एक्स अंश अशी आहे. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? हे 3x वजा 2 अंश बराबर 50 वजा एक्स अंश अशी मांडणी करा. कंसातून काढा. 3x वजा 2 बराबर 50 वजा एक्स. 3 एक्स कडे येताना हे वजा एक्स अधिक स्वरूपात, 50 कडे जाताना हे 2 अधिक स्वरूपात. 3x आणि एक्स लेकरांनो 4x बराबर 50 आणि 2 52. एक्स ला एकटं करा, 52 कडे जाताना 4. आता भागीला स्वरूपात एक्स बराबर काय? तर 13 चूक 52, 13 न गेलेला हा भाग, एक्स ची किंमत 13 आली. या सम्मुख कोनांची ही जी समीकरण स्वरूप माप दर्शवली, त्यामध्ये लेकरांनो लक्ष द्या.
त्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत मांडा. लक्ष द्या, 3x वजा 2 अंश हा कोन बी आहे, कोन बी. लक्ष द्या, 3 गुणिला एक्स ची किंमत 13 वजा 2, 13 3 39 वजा 2, उत्तर 37 अंश. हे या कोन बी चं माप. कोन डी तेवढाच. सम्मुख म्हणजे परस्पर विरुद्ध असलेले कोन आणि परस्पर विरुद्ध कोनाच्या जोडीचं माप नेहमी सारखं असते. हे काही महत्वाचे बारकावे लक्षात ठेवा. आता 50 वाटल्यास करून पहा, 50 वजा एक्स हा दुसरा कोन डी आहे, हा कोन डी. 50 वजा एक्स ची किंमत 13 वजा बाकी 37 अंश, हा सुद्धा कोन 37 अंश. चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. या दोन कोनांचं माप तर निघलं, मग आता हा एक राहिला आणि हा एक राहिला. हा जो कोन आहे या कोनाच्या लगतचा कोन आहे, हा कोन आहे या कोनाच्या लगतचा कोन आहे. लगतचा कोन म्हणजे पूरक कोन असतो, लक्ष द्या. आणि पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असते. लेकरांनो लक्ष द्या, वाटल्यास काही ह्या गोष्टी लिहून घ्या. पूरक कोनाच्या जोडीचं माप किंवा लगतचा चौकोनातील लगतचा कोन हा पूरक कोन असतो. या कोनाचा हा पूरक कोन, लक्ष द्या. आणि दुसरी गोष्ट, पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असते. म्हणजे या दोन ही जी कोनाची जोडी आहे ही पूरक कोनाची जोडी आहे आणि पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असते. म्हणून या कोनाचं माप काढत असताना 180 वजा 37 किती येणार? 3, 143, 143 अंशाचा हा कोन.
आता याचंही तेवढंच येणार. या कोणाच्या विरुद्ध कोण हा आहे, विरुद्ध कोणाच्या जोडीचं माप सारखं. बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवा. आता 143 आणि हे 37 यांची बेरीज 180. इथं सुद्धा बेरीज 180 यावी, कारण तर हे दोन कोन, इथं हे दोन कोन परस्परांचे पूरक कोन आहेत. लक्ष द्या. 7 3 10 0 हातचा आला 1, 4 4 8, 180. ओके. चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. लक्ष द्या, प्रत्येक कोनाचं माप इथं काय ऑप्शन वगैरे दर्शवले नव्हते. हे अशा पद्धतीचे चार माप. आता या पर्यायाला आपण काय करू, कॅन्सल करू. इथं कोणांची नावं लिहू. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. 37 हा कोन बी, हा कोन बी 37, कोन डी 37, कोन ए 143 आणि कोन सी 143 अंश. ही त्या चौकोनाच्या प्रत्येक कोनांची माप. ओके. चौकोनावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.